नमस्कार. आपण ऐकत आहात मार्गशीर्ष गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मी व्रताचे महात्म्य. श्री लक्ष्मी नमः. सौराष्ट्र देशात फार प्राचीन काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो फार विद्वान आणि वेदांत जाणणारा असल्यामुळे शास्त्री पंडितातही त्याची ख्याती होती. प्रजेलाही तो अत्यंत प्रिय असे. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होते. तिला सात मुलगे व श्यामबाला नावाची मुलगी होती. राजकुमारी श्यामबाला एके दिवशी शहराबाहेरील उपवनात आपल्या बालमैत्रिणींसह क्रीडा करीत असता राजवाड्यात वेगळाच प्रकार घडून आला. राज्याच्या राज्यलक्ष्मी समृद्धतेने राज्यात नांदत होतीच, पण तिला खुद्द राजवाड्यात जाऊन धनलक्ष्मी होऊन राहावेसे वाटले. कारण राजवाड्यात राहिल्याने राजा लोक कल्याण तरी करील, पण एखाद्या दारिद्र्याकडे गेले तर तो स्वतःच चैनविलासात दंग होऊन राहील, इतरांना त्याचा उपयोग होणार नाही असा तिच्या मनात विचार आला. या विचाराप्रमाणे वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन हातातील काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तू कोण, कोठे जाणार असे पहारेकऱ्याने तिला विचारताच मला सुरतचंद्रिका राणीसाहेबांना भेटावयाचे आहे असे तिने सांगितले. पहारेकऱ्याने तिला राणीच्या एका दासीच्या स्वाधीन केले आणि तिच्या येण्याचा हेतू सांगितला. तेव्हा त्या दासीने तिला प्रश्न केला, आजीबाई, आपण कोण, राहता कुठे, नवऱ्याचे नाव काय, राणीसाहेबाकडे आपले जाणे कसे होणार? तेव्हा तो सर्व खुलासा करा, म्हणजे मग राणीसाहेबांकडे मी तुमची दाद लागून देईन. लक्ष्मीने उत्तर दिले, मुली, मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश राजाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमळा आहे. ही तुमची सुरतचंद्रिका राणी आहे. ती मागील जन्मी ब्रह्मदत्त नावाच्या श्रेष्ठांची पत्नी होती. तो श्रेष्ठी गरीब असल्यामुळे त्या दोघात वारंवार भांडणे व्हायची. असे होता होता एकदा नवऱ्याने तिला फार छळले, त्यामुळे ती घराबाहेर पडली आणि रडत रडत भटकू लागली. नवऱ्याने टाकलेल्या बायकोचे काय हाल होतात हे बायकांनाच माहीत. त्यामुळे मला तिची दया आली. तिला माझ्याजवळ घेतले आणि दुःखाचे कारण ऐकून दारिद्र्य दूर होण्याचा उपाय म्हणून लक्ष्मीव्रताची माहिती मी तिला सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले आणि व्रताच्या प्रभावाने लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. नवऱ्याने तिला घरी बोलावले. घरात पैशाचा सुकाळ झाल्यामुळे नवरा बायकोतील तंटाही मिटला. दोघेही सुखासमाधानाने नांदू लागली. पुढे यतकाल त्यांना एकदम मृत्यू आला आणि लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे गोलोकवास त्यांना प्राप्त झाला. इतकेच नव्हे तर आता राजाराणी म्हणून ती दोघेही सुखोपभोग घेत आहेत.
थोडा वेळ थांबून वृद्ध स्त्री पुढे म्हणाली, अतिश्रीमंत अतिसुखी झाले की मनुष्याला व्रतवैकल्ये, देवधर्म यांचा विसर पडतो. त्याचप्रमाणे या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. हे व्रत ती करीत नाही तेव्हा तिला हालवनवास भोगावे लागू नयेत म्हणून या व्रताची आठवण करून देण्यासाठी मी येथवर आले आहे. वृद्ध स्त्रीच्या या बोलण्याचे दासीला मोठे कौतुक वाटले आणि स्त्री स्वभाव धर्माप्रमाणे उत्सुकताही वाटली. तेव्हा अत्यंत विनयाने ती त्या वृद्धेला म्हणाली, आजीबाई, हे लक्ष्मी व्रत केव्हा आणि कसे करावे हे मला सांगाल का? वा, न सांगायला काय झाले, मला आनंदच आहे. ऐक सांगते, ध्यानात ठेव. मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी सकाळी नदी विहिरीवर जाऊन स्नान करावे. पाच झाडाचे पाच डहाळे काढावे. ते भरल्या कळशी ठेवून ती घरी आणावी. रांगोळी काढून पाट मांडावा. पाटावर साडी घालून त्यावर ती कळशी ठेवावी. आत पैसा, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा घालावी. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावी. जवळ समई लावावी. श्री लक्ष्मी नमा म्हणून पूजा करावी. तुपाचा दिवा ओवाळावा. धूप दाखवावा. पुऱ्या लाडवांचा पक्वान्नांचा नैवेद्य दाखवावा. पिण्यासाठी वाटीतून दूध ठेवावे. विडा द्यावा. पैसा, सुपारी, दक्षिणा ठेवावी. एक दोन फळे ठेवावीत आणि आई लक्ष्मी अशीच येत जा. मुला लेकरांना सुखी ठेव. मला सौभाग्य दे. मुलांना आयुष्य दे. दानधर्माची बुद्धी दे. तुझी पूजा करून घे. सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे. दूध दुभत्याची लैलूट होऊ दे. गाई गोठा भरून जाऊ देत. माझा नमस्कार तुला पोचू दे. तुझा आशीर्वाद मला मिळू दे. भरली घागर घरात राहू दे. तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे. माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच माझी प्रार्थना. सायंकाळी गायीची पूजा करावी. तिला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा आणि मग आपण जेवावे. व्रतस्थ राहावे. उणे दोणे बोलू नये. रात्री जागर करावा. सकाळी कळशीतील पाणी नदी विहिरीत सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावे आणि घरी येऊन त्या जागी हळद कुंकू व्हावे. अशा रीतीने मार्गशीर्ष महिन्यात सर्व गुरुवार हे व्रत करावे. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात ठेवून व्रत कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. हे व्रत तुला कोणी भक्तीने विचारले तर सांग, अभक्तीने विचारले तर सांगू नको. दासीने हे सर्व मन लावून श्रद्धेने ऐकून घेतल्यानंतर ती त्या वृद्ध स्त्रीस नम्रतेने म्हणाली, आजीबाई, तुम्हाला इथे बराच वेळ थांबविले, राग मानू नका. आज जाऊन राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते. नंतर तिने राणीजवळ जाऊन वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटायला आल्याचे राणीला सांगितले. राणी सुरतचंद्रिकेला आपल्या वैभवाचा मोठा गर्व झाला होता. ती आपल्या सुरात वावरत असे. दासीने सांगितलेला निरोप ऐकून ती फारच भडकली आणि एकदम त्या वृद्ध स्त्रीजवळ येऊन म्हणाली, काय ग थेरडे, तू कशाला आलीस इथे? कुणी सोडली तुला इथवर? चल चालती हो इथून. लक्ष्मी म्हणाली, का ग, इतकी उद्दाम झालीस होय? राजवैभवाचा तुला गर्व झाला आहे. तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. तू माझी आज लक्ष्मीच्या वारी अशी अवहेलना केलीस, याचे फळ तुला लवकरच मिळेल. ही निघाले. बोलता बोलता ती चरफडत चालूही लागली. उपवनात सखीजनांसह क्रीडा करण्यासाठी गेलेली राजकुमारी श्यामबाला याच वेळी परत येत होती. तिला काठी टेकीत चरफडत चाललेली ती वृद्ध ब्राह्मणी दिसली. तिने तिच्याजवळ जाऊन अगत्याने तिची चौकशी केली. तेव्हा लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली व लक्ष्मीव्रतही सांगण्यास विसरली नाही, कारण श्यामबालेनेही तेथे राहू नये असेच तिला वाटत होते. लक्ष्मीचे सर्व बोलणे शांतपणाने अत्यंत भक्तीने श्यामबालेने ऐकून घेतले. आईला काही न बोलता तिने त्याच दिवशी आपल्या सखीजनांच्या मदतीने व्रत करण्यास आरंभ केला. मार्गशीर्षातील तो पहिलाच गुरुवार होता. लक्ष्मीच्या प्रसन्नतेने तीनच आठवड्यात तिला या व्रताचा प्रत्यय आला. चंद्रगिरी राज्यात राजपुत्र चंद्रशेखर यांच्याशी श्यामबालेचा मोठ्या थाटामाटाने विवाह संपन्न झाला. आई आई आणि वडिलांचा निरोप घेऊन ती सासरी निघून गेली. सर्पाप्रमाणे फुसफुसणाऱ्या आईजवळ, राणीजवळ तिला राहणे अवघड झालेच होते. तशातच मनासारखा पती मिळाल्यामुळे चंद्रगिरी राज्यात ती कायमची राहायला लागली. इकडे भद्रश्रवा नावाचा राजा अस्वस्थ झाला. राणीच्या आडमुठ्या आणि बेपर्वाईच्या वर्तनामुळे नोकर चाकर बिघडले. गृहलक्ष्मी निघून गेल्यामुळे अवदसेचे साम्राज्य सुरू झाले. पुढे काय करावे ते राजाला सुचेना. प्रजेतील एकोपा नाहीसा झाला. सैन्यात बंडाळी माजली. शत्रूंनी आक्रमण करून राजवाडा घेरला. राणीच्या गर्विष्ठतेमुळे राजाही राणीसह कसाबसा निसटला. राज्य गेले, वैभव गेले, आसरा नाहीसा झाला. चोहोबाजूनी संकटात सापडलेली राणी आपल्या मुलीच्या म्हणजेच श्यामबालेच्या आश्रयाला आली. मार्गशीर्ष महिन्यातील तो चौथा गुरुवार होता. श्यामबाला लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती. पूजा आटोपून प्रार्थना चालली होती. राणीने ते पाहिले आणि त्या व्रताची आठवण झाली. आपले काय चुकले हे तिला कळून आले. तिने लक्ष्मीची क्षमा मागितली, कळवळ्याने प्रार्थना केली व व्रत केले आणि मुलीला तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. मातृभक्त मुलीला राजा राणीची कीव आली. तिने आपल्या नवऱ्याला, सासू सासऱ्याला सांगून बापाचे राज्य मिळवून दिले. आईला राजवाड्यात पोहोचविले. मग तिचे भाऊही आले. राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्मी व्रताला सुरुवात केली. लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणे राज्यपाट सुरू झाला. ही कथा ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुखसमाधान आणि वैभव मिळेल. पण वैभव मिळाल्यानंतर उतू नये, मातू नये, आपला रीतिरिवाज सोडू नये, गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये, दयाधर्म विसरू नयेत. म्हणजे राजा राणी सुखी झाली तशीच तुम्ही आम्ही सर्व सुखी होऊ. श्री महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती.